ज्यांना तुमची किंमत नाही अशा नात्यांना आजच सोडून द्या. कधी कधी आयुष्यात आपण खूप थकतो. कामामुळे नाही, जबाबदाऱ्यांमुळे, तर माणसांमुळे. आपण सगळ्यांसाठी चांगलं करतो, सहन करतो, समजून घेतो, पण तरीही आपल्याला चुकीचं समजलं जातं आणि मग एक प्रश्न मनात येतो, आपली किंमत खरंच कोणालाच नाही का? आजचा हा व्हिडिओ त्या प्रत्येकासाठी आहे जो आतून तुटलेला आहे, पण बाहेरून हसतो आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय बोलणार आहोत, सोडून द्या अशा नात्यांना. आपल्या आयुष्यात प्रत्येक माणूस काही ना काही नातं घेऊन येतो. आई वडील, भावंडं, मित्र, प्रेम, नाती, ओळखी. पण या सगळ्यात एक गोष्ट आपण विसरतो, ती म्हणजे आपली स्वतःची किंमत. आपण बऱ्याचदा अशा नात्यांना आयुष्यात जागा देतो जे आपल्याला दुखावतात, आपल्याला कमी लेखतात, आपल्या भावनांशी खेळतात. पण तरीही आपण त्यांना सोडत नाही, कारण आपल्याला भीती वाटते, एकटं पडेल की काय? लोक काय म्हणतील? त्यांच्याशिवाय मी कसं जगणार? पण आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते, जे नातं तुम्हाला रोज आतून तोडतं, ते नातं टिकवणं म्हणजे प्रेम नाही. तर अशी नाती सोडून द्या. अशा नात्यांना ज्यांना तुमची किंमत नाही. कारण जे तुमची किंमत ओळखत नाही, त्यांना तुम्ही किती प्रेम दिलं तरी ते कमीच पडतं. जे तुमचा आदर करत नाही, त्यांच्यासमोर तुम्ही कितीही चांगले राहिलात तरी ते तुम्हाला कमीच लेखणार. कधी विचार केला का, तुम्ही रात्री झोपताना डोळ्यात पाणी येऊन का झोपता? तुम्ही शांत दिसता, पण आतून इतके अस्वस्थ का असता? कारण तुम्ही चुकीच्या लोकांसाठी योग्य माणूस बनण्याचा प्रयत्न करत आहात. एका झाडाला रोज पाणी घातलं, सूर्यप्रकाश दिला, माती दिली, पण तरी ते झाड जर फुलत नसेल, तर दोष तुमचा नसतो, दोष त्या जागेचा असतो. तसंच तुम्ही प्रेम दिलं, वेळ दिला, त्याग केला, समजून घेतलं, पण तरीही समोरचं जर तुमची किंमत करत नसेल, तर दोष तुमचा नाही, तोच त्या नात्यात आहे. कधी कधी दूर जाणं हे स्वार्थीपणाचं नसतं, ते स्वतःच्या आत्मसन्मानाचं असतं. जे तुमच्या शांततेचा गैरफायदा घेतात, जे फक्त गरजेपुरताच तुमचं महत्त्व ओळखतात, अशा लोकांपासून दूर जाणं हे पाप नाही, ते आवश्यक असतं. तुम्हाला माहीत आहे का, ज्यावेळी तुम्ही चुकीच्या लोकांना सोडता, त्याचवेळी आयुष्य तुम्हाला योग्य लोकांच्या जवळ घेऊन जातं. तुमची किंमत त्या लोकांवर ठरत नाही जे तुम्हाला सोडून गेले. तुमची किंमत तुमच्या अस्तित्वात ठरते. तुम्ही कोणीही असाल, गरीब, श्रीमंत, शिकलेले किंवा संघर्ष करणारे, तरी तुमचं अस्तित्व मौल्यवान आहे. कोणीही तुम्हाला असे वाटू देऊ नका की तुम्ही कमी आहात, तुम्ही कोणासाठी ओझं आहात.
तुम्ही ओझं नाही आहे, तुम्ही संधी आहात. आणि लक्षात ठेवा, जे नातं तुम्हाला स्वतःशी लढायला भाग पाडतो, ते नातं तुम्हाला शांत झोप देत नाही. ते नातं प्रेमाचं नसतं, ते बंधनाचं असतं. आयुष्य खूप छोटं आहे दररोज दुखवण्यासाठी, दररोज अपमान सहन करण्यासाठी, दररोज स्वतःला विसरण्यासाठी. तुम्ही आनंदासाठी जन्माला आलात, दुःखासाठी नाही. म्हणून आज एक निर्णय घ्या, तुमच्यासाठी, तुमच्या मनासाठी, तुमच्या आत्मसन्मानासाठी. सोडून द्या अशा नात्यांना ज्यांना तुमची किंमत नाही. कारण जे तुमची किंमत ओळखतात ते तुम्हाला कधीच रडवणार नाहीत आणि जे तुमची किंमत करत नाही त्यांना सोडण्यात तुमचं खरं स्वातंत्र्य आहे. आज नाही तर उद्या, पण एक दिवस तुम्ही नक्कीच म्हणाल, मी योग्य निर्णय घेतला होता. तुमच्यासारखा कोणीच नाही. तुमचं अस्तित्व अनमोल आहे. सोडून द्या अशा नात्यांना ज्यांना तुमची किंमत नाही आणि स्वागत करा त्या आयुष्याचं जिथे तुम्हाला आदर मिळेल, शांतता मिळेल आणि खरं प्रेम मिळेल. तुमच्यासारखा कोणीच नाही.